Audio Jungle.
Rashtrawadi Sharadchandra Pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंत पाटील यांच्यावर टीका करण्याइतकी आमदार गोपीचंद पडळकर यांची लायकी नाही. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांनी पात्रतेत राहावं, नाहीतर जशास तसं उत्तर देऊ, असा पलटवार माजी मनपा स्थायी समिती सभापती हरिदास पाटील आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील आणि महिला जिल्हाध्यक्ष सुषमा जाधव यांनी केलाय.
बरोबर आहे. आमच्या पक्षाचं असं धोरण होतं की हे बोलतात बोलतात, त्यांच्यावर दुर्लक्ष करा, लक्ष देऊ नका. मात्र हे अति व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे आता ही बोलायची वेळ आलेली आहे. यापूर्वी ते विरोधात होते, नुसते आमदार होते, जनतेतनं निवडून आलेले नव्हते. आता सगळं झालेलं आहे त्यांच्या मनासारखं. त्यांची सत्ता, बहुमतान सत्ता आहे महाराष्ट्रात. विकास काम करून विरोधकांची त्यांनी तोंडं बंद करावीत, असं वाचाळ गप्पा बोलून असं विरोधकांवर टीका करू नये. राज्यामध्ये भाजपची एक हाती सत्ता असताना प्रत्येक सभेमध्ये जयंत पाटील साहेबावरच का बोलावं लागतं, हा एक संशोधनाचा विषय झालेला आहे. जर जयंत पाटील साहेबांच्या बोलल्याशिवाय राजकारण चालत नसेल तर मग काय दुर्दैव आहे असं म्हणावं लागेल. मग त्यांनी बोलायचं असेल तर बोलावं. म्हणजे जयंत पाटील साहेबांचा करिश्मा किती मोठा आहे यावरून लक्षात येते की प्रत्येक सभेत जयंत पाटील साहेबावरच बोलावं लागतं. आता गोपीचंद पडळकर साहेबांनी सांगितलं आहे की ज्यावेळेला पालकमंत्री जयंत पाटील साहेब होते त्यावेळेला त्यांनी काय केलेलं नाही, मंत्रिपदाच्या काळात काय केलेलं नाही. हा हिशोब जर सांगायला लागला तर 2 दिवस पुरणार नाही तेवढे जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांच्या माहितीसाठी मी सांगतो, <clears throat> ते ज्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात त्यामधील त्या तालुक्यातील 65 गावांना विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी 6 TMC पाणी जयंत पाटील साहेबांनी दिले होतं. आणि ज्या तालुक्यात ते राहतात, आटपाडी तालुक्यामध्ये, त्या गावांना पाणी देण्यासाठी टेंभू योजनेतून 8 TMC पाणी साठा आरक्षित करण्याचा निर्णय जयंत पाटील साहेबांनी घेतला होता. हे त्यांना आठवण करून द्यावं लागेल. फक्त पडळकरांच्या शेजारी टेंभू योजना निंबावडे वितरकाचे काम देखील आमदार जयंत पाटील साहेबांनी मार्गी लावले होते. कृष्णा काठावरील याच नेत्याने पुराचे पाणी वाहून जाणारे 2.5 TMC पाणी दुष्काळ भागाला दिले होते. आता एवढं सगळं दुष्काळ भागाला करून फक्त जयंत पाटील साहेबांच्यावर टीकाच करायची म्हटलं आणि वरच्या नेत्यांची शाबासकी मिळवायची म्हटलं तर हे काही चुकीचं आहे. हे त्यांना बरं वाटत असेल, पण सामान्य जनतेला, लोकांना देखील हे पटत नाही. तुम्ही आता निवडून आलेले आहे, तुम्ही चांगलं काम करा, तुमची महाराष्ट्र सत्ता आहे, आमची काही तक्रार नाही. पण दर्जा सोडून, लेवल सोडून जे जयंत पाटील साहेबांवर टीका होते हे चुकीचं आहे. मग आम्हाला पण देखील उद्या त्याच पद्धतीनं बोलावं लागलं तर मग वाईट वाटून घेऊ नका. ही लोकशाही आहे, लोकशाहीत कोण काय पण बोलू शकतं. याचा अर्थ तुम्ही काय पण बोलणार आणि सगळ्यांनी ऐकून घ्यायचं हे मात्र ह्यापुढं होणार नाही. त्यामुळं आपल्या विकासाच्या कामातून तुम्ही तुमची ताकद दाखवा.